नमस्ते, मी वॉर्ड क्रमांक चौदामधून तौफिक मुनीर पालकर अपक्ष म्हणून उमेदवारी लढत आहे. आमच्या वॉर्डात दहा वर्षापासून स्वच्छतेचा, पाणीचा आणि कचऱ्याचा खूप त्रास होता. त्या जसा हा तुम्हाला त्रास होतो तसाच मला पण त्रास होत होता. त्रास लोकांचा कमी व्हावा आणि माझा पण कमी व्हावा त्यासाठी मी उमेदवारी लढत आहे. प्रभागात वेळोवेळी स्वच्छता आणि पाण्याचा प्रॉब्लेम आणि लाईटीचा प्रॉब्लेम खूप खूप होत होता, म्हणून इथल्या नागरिकांनीच मला प्रोत्साहन केलं की तुम्ही नगर नगर नगरपालिका लढावी. त्यासाठी मी लोकांचं ऐकून, लोकांचा प्रतिसाद असल्यामुळं मी नगरपालिका लढत आहे. तर मी नगर नगरसेवक झाल्यानंतर माझी इच्छा आहे की मी वेळोवेळी स्वच्छता ह्या वार्डात होईल, कचरा गाडी वेळोवेळेत येईल, पाण्याची समस्या असेल पाण्याची समस्या दूर करेन आणि मग जिथं आरक्षण आहे, आरक्षण जिथं पडलं म्हणजे बागेचं आरक्षण असेल तर बागेचं आरक्षण त्या तिथं त्या जागेवर बागेचं हे काम पूर्ण करेन किंवा जिथं मैदानाचं आहे तिथं मैदान करेन. आणि स्वच्छतेचं आणि एक दुसरी गोष्ट म्हणजे वार्डात कॅमेऱ्याचं कॅमेरा बसवण्याची माझी इच्छा आहे की महिलांना त्रास होतो, चोऱ्या माऱ्या होतात किंवा मग बऱ्याच गोष्टी असतात वार्डात, त्यामुळं ते कॅमेऱ्याचं एक माझ्या डोक्यात आहे की वार्डात कॅमेरे बसवावे. तिसरी गोष्ट अशी आहे की वार्डात पूर्ण फलक नाही आहे, म्हणजे कुठली गल्ली कुठं जाते ते एक गल्लीचं किंवा त्या गल्लीचं गल्लीमध्ये एक नाव देऊन इथपर्यंत हे गल्ली आहे असं एक काम करायचं माझी इच्छा आहे. प्रभागात जी गरीब मुलं आहेत त्यांना शैक्षणिक व आर्थिक मदत, महिलांसाठी दरमहा आरोग्य शिबिर मोफत घेण्यात ये येईल. प्रभागात जे विद्यार्थी उच्च शिक्षण घेत आहे त्यांच्यासाठी स्टडी रूम आणि वॉर्डात जी गरीब मुलं आहे जी शिक्षण घेत आहे त्यांच्यासाठी शैक्षणिक मदत, आर्थिक मदत, प्रभागातील वृद्ध ज्येष्ठ नागरिकांसाठी नेत्र तपासणी शिबिर, गुरुवार परजावर जे शॉपिंग मॉल सुरू होत आहे ते त्यासाठी पण मी नागरिकांना जेवढं फायदा होईल तेवढं मी त्यासाठी काम करेन. तरी मी प्रभागातील सर्व माता भगिनींना व नागरिकांना हात जोडून विनंती करतो की मला एक संधी द्या. ह्या संधीचं मी नक्की सोनं करून दाखवेन आणि तुम्हाला निराश नाही करणार याची मी खात्री देतो तुम्हाला. आणि माझं चिन्ह आहे हिरा आणि मशीनवर एक नंबरलाच आहे तौफिक मुनीर पालकर. मशीनवर एक नंबरला हिरा दाबून मला भरघोस मतांनी विजयी करा अशी नम्र विनंती.